आपण असो नसो कोणाला काही फरक पडत नाही. अनुभव घेतल्याशिवाय समजत नाही आणि आपण लोकांना आपले समजतो, पण ते आपल्याला कधीच जवळचं मानत नाही. खरंच लोक ओळखायला शिका. आपण या नादात असतो, हा आपला, तो आपला, कोण आपले नाही आहे. जे त्यांच्या सोयीनुसार वागतात, त्यांना आपल्याबद्दल काही वाटत नाही, फॉरवर्ड जीवन जगतात ते. आपण असे नाही आहे. आपल्याला माणुसकी आहे म्हणून आपल्याला त्या गोष्टीचं वाईट वाटतं, म्हणून प्रत्येक गोष्ट मनाला लागते, कारण आपल्यात माणुसकी आहे. धन्यवाद.